स्वामी समर्थ, जय हरी, श्री विठ्ठल. पितृपंधरवाड्याच्या निमित्ताने आपण मागील दोन भागामध्ये पितृदोष परिणाम आणि उपाय या विषयावरती संवाद साधतो आहोत. आज आपण पितृदोष म्हणजे काय यावर जास्त भर देणार आहोत. कालपर्यंत आपण पाच प्रकारचे कर्ज कोणते, त्यापैकी देवऋण देवांचं कर्ज, दुसरं ऋषी ऋण साधू संतांचं कर्ज, आणि तिसरं आहे पितृऋण म्हणजे पूर्वजांचं, मेलेल्या लोकांचं कर्ज. आता त्यांचं कर्ज कसं, मी कालच्या भागामध्ये बोलून गेलो. माणसाने आयुष्यभर कर्म करून शेवट असा यावा, संतुष्टम सततम योगी यतात्मा दृढ निश्चया मय्यार्पितो मनोर्बुद्धी यो मदभक्त समे प्रिया. हे ईश्वरा, आता काही करायचं शिल्लक राहिलं नाही, तू माझा आहेस आणि मी तुझा आहे. या भावनेवरती आरूढ होऊन जर प्राण गेला, शरीर सोडलं, तर त्या आत्म्याला कधीही अधोगती लाभत नाही. एकशे एक टक्के तो आत्मा ऊर्ध्वगतीला जातो. कारण मृत्यूनंतर शास्त्राने दोन गती सांगितल्या, एक अधो एक ऊर्ध्व. शाळेत असताना आपल्याला दहा दिशांचा अभ्यास शिकवला, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य, आणि दोन दिशा, खाली आणि वर. मला आड दिशा आत्ता महत्वाच्या नाहीये, मला खाली आणि वर. खाली म्हणजे अधो, वर म्हणजे ऊर्ध्व. जसं धुंधुकारी दुष्कृत करून अधोगतीला गेला, हे भागवतामधलं उदाहरण, तो दृष्टांत सगळे ऐकतात. अधोगतीला गेला म्हणजे नेमकं काय झालं? अतृप्तता, काहीतरी करायचं शिल्लक राहिलं. नवे नवे मृत्यूचे तीन कारण माणसाला बद्ध करणारे असतात, नवे नवे त्या आत्म्याला बद्ध करणारे असतात. कोणते तीन कारण? ऋण, वैर आणि हत्या. जिवंतपणे एखाद्याचं कर्ज राहून गेलं, ऋण. जिवंत असताना एखाद्याशी विनाकारण वैर घेतलं, ते वैर. आणि तीन नंबर हत्या. आता तुम्ही म्हणाल आम्ही काय माणसं मारायला निघालो आहोत का? तसं नाही.
हत्या म्हणजे एखाद्याचा जीव घेणं ही तर हत्या असूच शकते, परंतु आपण रोज किती हत्या करतो म्हणजे काय? मानसिक हत्या आहे, वाचिक आहे, कायिक आहे, हे हत्येचे प्रकारच आहे. विनाकारण एखाद्याचं अंतकरण जर दुखलं, त्याच्याशी वैर झालं, आयुष्यभर त्याच्या मनाला तो जाच लागून राहतो आणि आपलं ते बोलणं त्याला मृत्यूला कारणीभूत ठरू शकतं, किंवा आपल्या त्या एका शब्दामुळं तो जर मृत्यू पावला किंवा जर त्यानं आपल्या शरीरावर मनावर वाईट परिणाम करून घेतले, त्याचे दोष लागत असतात. आता कायिक पाप, वाचिक पाप, मानसिक पाप, पापाचेही तीन प्रकार सांगितले. कायिक पाप म्हणजे काय? एखाद्याला विनाकारण टॉर्चर करणं, मारझोड करणं, हे कायिक पाप. वाचिक पाप, आपल्यामुळं एखाद्याच, आपल्या बोलण्यामुळं एखाद्याचं अंतकरण दुखत असेल, वाचिक पाप. आणि मानसिक पाप म्हणजे काय? एखाद्याच्या बाबतीत आपल्या मनात वाईट विचार येणं, याला मानसिक पाप असं म्हणतात. पाप कुठल्याही प्रकारचं असो, चुकीला माफी नाही. आणि शास्त्रानं सांगितलं तुम्ही मरणाच्या वेळेला, हे बघा, मरणाच्या वेळेला नाही काय मरण मरण महाराज, अहो मरायचंच आहे एक दिवस. राजा हो या रंक सभी का अंत एक सा होय, दस भी मर गए सो भी मर गए. कितीही कितीही ऐश्वर्यात जगा, गरिबीत जगा, श्रीमंतीत जगा, उपजे ते नासे, नासे ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. माऊली म्हणतात ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू निश्चित आहे. माऊलींनी तर स्पष्ट केलंय, आणि मृत्यू पुढा आहे तोच कल्पांतिका पाहे, परी आजची होय सावध जो. मरण कधीही येऊ शकतं, नवे नवे ते पुढे येऊन उभं ठाकलेलं आहे. मग महाराज मरण येणार आहे, आम्ही काय केलं पाहिजे? संतांनी आयुष्याची साधना करायला सांगितली आहे. मग काय करायचं? मरायचं तर आहेच आहे, ते काय टाळता येणार नाही. एक कवी म्हणतो, इथे रामकृष्ण आले निज धामा गेले, त्याने जगचिका ओस पडले. देवादिकांना सुद्धा हा देह टाकावाच लागतो, कारण मना पाहता सत्य हे मृत्यूभूमी, जिता बोलतो सर्व ही जीव मिमी, चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडोनिया सर्व जाती, मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. काय गोड बोलता समर्थ रामदास स्वामी. ते म्हणतात एक मेला की दुसरा रडतो, पण तो रडणारा जो असतो, शोक करणारा, तो विसरतो की हा मेलाय, मी रडतोय, मला एक दिवस मरायचंय, माझ्यासाठी रडणारे दुसरे आहेत.
सांगायचं तात्पर्य एकच आहे, मृत्यू अटळ आहे. मग भीती का बाळगायची जर मृत्यू येणारच आहे तर? मी उदाहरण देतो तुम्हाला. परीक्षेची भीती कोणाला असते? परीक्षेची भीती त्या विद्यार्थ्याला असते जो विद्यार्थी अभ्यास करत नाही. पण ज्यानं पूर्ण वर्षभर अभ्यास केलाय तो म्हणतो कुठलाही प्रश्न येऊ द्या, माझी पूर्ण तयारी आहे. त्याचप्रमाणे मृत्यूची भीती कोणाला असते? ज्यांना आयुष्यभर कधी ईश्वर स्मरण, नामचिंतन कधी केलं नाही, संतांना शरण गेला नाही, आई वडिलांची सेवा केली नाही, कधी धर्माने जगला नाही, त्याला मृत्यूची भीती आहे. आणि मोक्ष, मोक्ष म्हणजे काय? मुक्ती म्हणजे काय? मुक्ती म्हणजे दुसरं तिसरं काहीही नसून आमच्या ज्ञानोबा तुकोबांनी निर्भीडपणे सांगितलेले आहे, मुक्ती म्हणजे काय? तुमची संपूर्णपणे मरणाची भीती अंतकरणातनं जाणं आणि हसत मुखाने अंतकाळाला कवटाळणं, याचं नाव मुक्ती आहे. आणि शास्त्र पुन्हा सांगतंय, तुम्हाला मृत्यूच्या वेळेला संतुष्टता असायला पाहिजे. मग ती संतुष्टता म्हणजे काय? बुद्धीचे तीन, मतीचे तीन प्रकार सांगितले. मती माने बुद्धी, राजस, तामस, सात्विक. आणि शास्त्र म्हणतं अंती मती सा गती म्हणजे काय? मृत्यूच्या समयाला हे बघा, सात्विक वृत्ती असायला पाहिजे, संतुष्टता असायला पाहिजे. सात्विक वृत्तीमध्ये, सात्विक मतिबुद्धीमध्ये गेलेला तो आत्मा ऊर्ध्वगतीला जाणार. त्याच्यासाठी वेगळं करायची काही गरज नाही, शोक करायचीही गरज नाही. कारण तुकोबांनी आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी. मुक्त व्हायचं असेल तर पितृदोष परिणाम उपाय विषय चाललाय, हे थोडेसे बारकावे जर समजून घेतले तर आपल्याला पुढचे विषय समजण्यास एकदम सोपे जातील. म्हणून अंतिमती सागती, राजसमतीमध्ये माणूस जर वारला, तामसमतीमध्ये जर वारला तर अधोगतीच आहे, आणि सात्विक मतीमध्ये वारला तर ऊर्ध्वगती आहे. लक्षात ठेवा. अहो बोलू का, एखादा माणूस जर वारला तर अख्खं गाव रडतं, नवल नाही. तालुका रडतो, नवल नाही. जिल्हा रडतो, नवल नाही. नवे नवे त्या राज्य अख्खं रडतं, सगळे लोक रडतात, नवल नाही. बोलू का, ज्ञानेश्वर माऊली ज्या वेळेला समाधीला चालले त्यावेळेला अख्खा भारत नाही, अख्खं जग रडलं. जगाचं सोडून द्या हो. मतलब के संग साथी यहाँ पे दुनिया में किसी का कोई नहीं, जब तिकीट मिला है जाने का तो डेरा किया स्मशानों में, वहां जलाने वाले लाखों थे मगर जलने वाला कोई नहीं. लोकांचं सोडून द्यावं, स्वार्थी रडणं असतं, स्वार्थापोटी लोक रडतील. पण बोलू का, ज्ञानेश्वर माऊली ज्यावेळेला समाधीला निघाले.
त्यावेळेला अख्खं जग तर रडलं, पण बोलू का, साक्षात माझा पांडुरंग आणि रुक्मिणी सुद्धा रडली बर का. हर काम ऐसा करो, एक कवी म्हणतो, हर काम ऐसा करो अलग पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो एक निशान बन जाए. यहाँ तो जिंदगी सब काट लेते हैं, मगर जिंदगी ऐसी जियो एक मिसाल बन जाए. मराठीत सांगू का, मरावे परी कीर्ती रूपी उरावे. तुका म्हणे एक मरणाची सरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे. काय उरतं माणसाच्या माग? काही उरत नाही. खाली हात माणूस येतो आणि खाली हातानेच जातो. म्हणून इथं उरती फक्त कीर्ती. कीर्ती माने कर्म. मग कर्म कोणतं करावं? पुन्हा कालची ओवी सांगतो, इह लोकी जे जे करावे. इथं कर्म असं करा, पण कर्म करत असताना लटिका अवघा संसार, या माझी नाही सार, परलोकी दारा पुत्र कोणी नाही कामाते. मग काय कोणाचं कोणी कोणी कामा येत नाही, मग काय करावं? इहलोकी जे जे करावे, परलोकी त्याचे फळ भोगावे, दुष्कर्माने दुःख भोगावे, सत्कर्म सौख्य पाविजे. किती गोड नियम आहे शास्त्राचा, किती सोपं आहे बघा ना. सुख पाहिजे असेल इथं आणि परलोकात सुकृत करा, आणि दुःख पाहिजे असेल तर नव्यानं सांगण्याची गरज नाही, दुष्कृत करा. म्हणून माणसाने सुकृत करत असताना सुकृत करत असताना कुठलंही कर्म असू द्या, कुठलंही कर्म असू द्या, कळत न कळत चुका माणसाकडून घडतातच, कारण माणूस म्हणजे चुका होणारच. पण कळत न कळत जर चुका झाल्या तर त्या क्षमा होऊ शकत्या. जाणून बुजून सारख्या सारख्या केलेल्या चुका देवही माफ करू शकत नाही. म्हणून एखादी चुकी झाली तर ती मी त्यातनं कशी सुधरून माझी आध्यात्मिक उन्नती कशी करू शकतो, माझ्या मनाचा मोठेपणा कसा मी वाढवू शकतो, या दृष्टिकोनातून केलेले प्रयत्न म्हणजेच अध्यात्म आहे. मी वर्षानुवर्ष वाऱ्या करतोय, मी रोज भजन करतो, मी रोज कीर्तन प्रवचन ऐकतो, मी खूप अध्यात्म आहे, मी गंध लावतो, देवपूजा करतो, मी सगळं करतो. पण मला सांगा, ह्या वर्षीच्या वारीला जाताना जितकं प्रेम होतं ते प्रेम एखाद्या तरी टक्क्याने पुढच्या वारीला वाढलं पाहिजे. जर ते प्रेम वृद्धिंगत होत नसेल तर समजायचं आपण आपलीच फसवणूक करतो आहोत. मनाचा मोठेपणा ह्या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षी जर वाढत नसेल तर समजायचं आध्यात्मिक फसवणूक आपण आपलीच करत आहोत. स्वतःमध्ये सुधारणा करणं आणि त्या सुधारणा करता करता इतरांनाही सुधारण्याची संधी देणं, आपले आचार विचार इतकं शुद्ध ठेवावे का आपल्याकडे बघून दुसऱ्यांनी सुद्धा ते शुद्ध आचार विचार अंमलात आणले पाहिजे. आजच्या भागामध्ये बस इतकंच, कारण गुंतागुंतीचा विषय आहे. उद्याच्या भागामध्ये आपण मानवी जीवनावर त्या पितृदोषाचे काय परिणाम होतात याविषयी चर्चा करूया. पिंडदानाच्या वेळेला कावळाच का, कावळा का पिंड घेत नाही, तिथं कावळाच का, इतर पशुपक्षी का नको, या विषयावरती आपण समरस भावनेने विचारांची देवाणघेवाण करणार आहोत. तर आजच्या पुरतं अंत्येष्टीचा इतकाच विषय बास, कारण व्हिडिओ थोडासा मोठा झाला तर बघायला रटाळ वाटतो. प्रसिद्धी ह्या व्हिडिओच्या माध्यमामधून मिळावी असा कुठल्याही प्रकारचा उद्देश नाहीये. आता सध्या लॉकडाऊन आहे, घरी राहा, सुरक्षित राहा. जरी अनलॉक झालं असेल ठिकठिकाणी तरी सुद्धा आजार पण वाढतच आहे, पेशंट वाढतच आहे. तर आपण आपली स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या. बस इतकंच सांगतो. आजच्या पुरता सेवेला विराम देतो. झालेली सेवा ज्ञानेश्वर माऊलींच्या, माझ्या श्री विठ्ठल श्री स्वामी समर्थ माझ्या परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी ही सेवा समर्पित करतो. उद्याच्या भागात भेटूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. कृष्णार्पण.